जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत मानवत शहरामध्ये. मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांची सभा अवघ्या काही तासामध्ये या ठिकाणी इथं सुरू होणार आहे. तर आपण पाहिलं असेल अ, तिकडं या पलीकडच्या साईड मानवत शहरामधनं या विराट सभेसाठी मराठा बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपल्याला येताना दिसत आहेत. आपण मराठा बांधवासोबत या ठिकाणी बातचीत करणार आहोत. काका, काय नाव आहे तुमचं? अ, चौकट कुठं या मानवत शहरामधलेच का तुम्ही? थोडा मोठा आवाज करा काका. सारंगपूर या ठिकाणी इथून आलेला आहात तुम्ही. खास दादांचे विचार ऐकण्यासाठी इथं आलेला आहे, बरोबर आहे? काय वाटतं काका तुम्हाला, मराठा आरक्षणाचा लढा आपण लढत असताना आपल्याला काही त्रास व्हायलाय का नाही व्हायलाय?
आपल्याला त्रास, शा- शासन आपल्यावर दबाव आणायला मराठा समाजावर.
अगदी बरोबर आहे. मग आता याला काय करावं लागेल आपल्याला?
याला होईल तितक्या आपल्या मराठा समाजाने एकी दाखवून शासनाला प्रतिउत्तर दिलं पाहिजे.
जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे काकासाठी. सरकारला विनंती आहे, जर तुम्ही आमच्यावरती दबाव आणत असताना, आम्ही गोरगरीब गरजवंत मराठे आहोत. आतापर्यंत या ठिकाणी तुम्हाला आमच्या आम- तुम्ही आमच्यावरती चुकीच्या केसेस दाखल करतायत, आम्हाला चुकीच्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतायत, परंतु आमची एकजूट हा त्याच्यावर या ठिकाणी रामबाजीला जाईल. आणि हे मराठे पूर्वी लाखोच्या संख्येने येत होते, आता मराठे कोटीच्या संख्येने एकत्र येत आहेत आणि सरकारला निश्चितच जबाब दिल्या म्हणजे या ठिकाणी जबाब दिल्याशिवाय राहणार नाहीत. काका, धन्यवाद आपण बोलला त्याबद्दल. आपण दुसऱ्याही मराठा बांधवासोबत या ठिकाणी लाख मराठा.
एक मराठा.
आपण दुसऱ्याही मराठा बांधवासोबत या ठिकाणी बोलणार आहोत. आपण पाहिलं असेल तिकडच्या बाजूने सर्व मराठा बांधव या शहरामध्ये येताना दिसत आहेत. तिकडे या काका, आप- इथे आमचे भाऊ आहेत. काय नाव आहे भाऊ तुमचं? संदीप अं, मारतराव अं, नीलवर्ण.
ऐका ना.
कोणत्या शहरामधून आला तुम्ही? मंगरूळ पासून आलेला आहात तुम्ही. अं, दीदी, काय नाव आहे तुझं? माय काय नाव आहे? माही.
उभा राही ना.
माही. आणि तुझं काय नाव आहे? स्वरा. आडनाव? दिलवंत. आणि गाव कोणतं आहे तुझं? मंगरूळ. कोणत्या वर्गात आहेस तू? तिसरी मध्ये शिकणारी. आणि ही तर आणखीन शाळेत सुद्धा जात नाही, अंगणवाडी किंवा बालवाडीला असेल आमची बहीण. परंतु हे कशासाठी आलेले आहे? दादा, तुम्ही येण्यामागचं लेकरा बाळाला घेऊन आलात, काय कारण आहे?
आरक्षण भेटावं.
आरक्षण भेटावं. मनोज जरांगे पाटील म्हणजे आमच्या दादांचे हात बळकट करण्यासाठी आणि मराठा समाजाची एकी दाखवण्यासाठी आमचे मराठा बांधव त्यांच्या लेकरा बाळाला घेऊन या ठिकाणी या अ, मनोज जरांगे पाटील म्हणजे आमच्या दादांचे विचार ऐकण्यासाठी येत आहेत. आणि खरंच आपलं मनापासून या ठिकाणी मी कौतुक करतो सकल मराठा समाज अ, आपल्या महाराष्ट्र राज्याच्या तर्फे की आपण आपल्या लेकरा बाळांना खास आपल्या लेकरा बाळांना या ठिकाणी खास करून इथं घेऊन आलेला आहात. खरंच तुमचं करावं तेवढं कौतुक खूप खूप कमी आहे. धन्यवाद आपल्याला. याच पुढे आपण सर्व मराठा बांधवासोबत अशाच पद्धतीने या ठिकाणी बातचीत करणार आहोत. धन्यवाद. तुर्तास थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख.